डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे असभ्यता आणि वाचाळता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्राने आता अनेक वाचाळवीर जसे पचवले आहेत तसे सहनही केले आहेत आणि सहन करणं चालूही आहे. ही असभ्यता आणि वाचाळता का येते यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे असभ्यता आणि वाचाळता. समज आणि पश्चाताप. समज आणि पश्चाताप यांनी काही फरक पडत नाही. जे असभ्य बोलतात, वाचाळ टीका करतात, त्यांनी अनेकदा पश्चाताप केला, त्यांना श्रेष्ठींनी समज दिली, आत्मक्लेश केला, पण त्यांच्यामध्ये फरक पडलेला आहे असं काही कुठं दिसत नाही. म्हणून समज आणि पश्चाताप यांनी काही फरक पडत नाही. समज आणि पश्चाताप यांनी काही फरक पडत नाही. असभ्यता आणि वाचाळता थांबली असे कधीच घडत नाही. असभ्यता आणि वाचाळता थांबली असे कधीच घडत नाही, असे कधीच घडत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, समज आणि पश्चाताप यांनी काहीच फरक पडत नाही वाचाळवीरांना. समज आणि पश्चाताप यांनी काहीच फरक पडत नाही. असभ्यता आणि वाचाळता थांबली असे तर कधीच घडत नाही. असभ्यता आणि वाचाळता थांबली असे तर कधीच घडत नाही, असे तर कधीच घडत नाही. मग हे का थांबत नसावं याचा अंदाज आणि याचं कारण वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. असभ्यता आणि वाचाळतेची.
असभ्यता आणि वाचाळतेची टाळी एका हाताने वाजत नाही. तिकडचा वाचाळवीर उठला की इकडचाही वाचाळवीर उठतो, तिकडचाही असभ्य उठला की इकडचाही असभ्य माणूस उठतो. म्हणून असभ्यता आणि वाचाळतेची टाळी एका हातानं काही वाजत नाही. असभ्यता आणि वाचाळतेची टाळी एका हाताने काही वाजत नाही. सत्तेची मस्ती असल्याशिवाय उगीचच कुणी असे माजत नाही. सत्तेची मस्ती असल्याशिवाय उगीचच कुणी असे माजत नाही. उगीचच कुणी असे माजत नाही. पुन्हा एकदा वाचाळतेचं आणि असभ्यतेचं कारण सांगताना, असभ्यता आणि वाचाळतेची टाळी कधी एका हातानं वाजत नाही. असभ्यता आणि वाचाळतेची टाळी कधी एका हातानं वाजत नाही आणि सत्तेची मस्ती असल्याशिवाय उगीचच कुणी माजत नाही. सत्तेची मस्ती असल्याशिवाय कुणी उगीचच असे माजत नाही. कुणी उगीचच असे माजत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं असभ्यता आणि वाचाळता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.